राम राम मंडळी, आज paneer tikka masala करायचा आहे.
म्हणून जरा खलबत्त्यात आलं लसूण जरा चिचून घ्यायला लागली.
आता हे पनीर घेतलंय, ह्याला आता चिरून घेतो. हे बी बारीक चिराय नाही, जरा मोठं मोठंच चिरायचं.
आता paneer tikka masala करायला 4 कांदा, 2 ढबू मिरची आणि एक टमाटो मोठं मोठं चिरून घ्या. आता ह्याच्यातले बी काढून घ्यायचं. बी काढूनच मिरची चिरायची, नाही तर खाताना मग कचकच लागतात बी.
2-2 चमचे कसुरी मेथी, धने पावडर, जिरे पावडर, चाट मसाला, हळद, जिऱ्याची पूड आणि मीठ. आता हे सगळं ह्यात घालायचं. आता हे सगळं कालवून घेतो. आता या सगळ्याचा चांगला एक जीव झाला आहे. आता हे ह्याच्यात ओततो. आता हे सगळं एकत्र कालवून घ्यायचं.
आता या सगळ्यावर कडलेल्या तेलाची फोडणी वतायची, म्हणून जरा पळी गरम करून घ्यायली.
आता हे सगळं एकत्र कालवून घेतलंय.
आता पळी गरम झाली, ह्याच्यात जरा तेल ओततो. आता तेल चांगलं कडले, आता त्याच्या ओतून घेतो.
असं गरम केलेलं तेल जर आता ह्या ओतलं की नाही, ह्याला चांगली फोडणी बसत्या. आणि ह्याला फोडणी दिली की नाही आणि जरा ह्याला हलवून घ्यायचं.
आता हे सगळ्या का नाही ह्या कढईत खालवर करून घ्यायचं. ह्याच्यात तेल घालायचं जरा. तेल चांगलं कडल्याशिवाय त्यात पनीर घालायचं नाही. चांगलं कडले ह्याच्यात पनीर घालतो. आता हे पनीर चांगलं भाजून घ्यायचं. तर आरात एक 2 टमाटर टाकतो भाजायला. आता टमाटर भाजलेत का बघून जर काढून घेतो की.
आता हे टमाटर कसे भाजलेत बघा आता काही. आता हे तेलात सगळं चांगलं भाजलं या. आता हे उतरून कांदा भाजायला दुसरीकडे ठेवतो. आता कढई गरम झाली, ह्याच्यात तेल वतायचं. आता ह्याच्यात एक चमचा जिरं टाकायचं. आता हे बारीक चिरलेला कांदा घालतो. कांदा बी तेलात चांगला भाजून घ्यायचा. टमाटो आता या खलबत्त्यात बारीक करून घ्यायची. हा कांदा चांगला भाजला, याच्यात आलं लसूण टाकायचं. आलं लसूण बी तेलात चांगलं भाजून घ्यायचं. आता ह्याच्यात एक पळी चटणी घालतो. जिरं धन पावडर पैकी एक चमचा घालायचं. आता हे बारीक केलेलं टमाटो बी यात वतायचं. आता हे तेलात सगळं चांगलं भाजले, ह्याच्यात जरा पाणी घालून जरा शिजवून घेतो. आता हे कांदा आणि टमाटो चांगलं शिजले हा. आता ह्याच्यात हे पनीर घालायचं. जरा मीठ घालतो आणि जरा कोथिंबीर बी घालायची. आता ह्याच्यात पाणी घालायचं नाही. मग अशी पनीर शिजवून घेतलं होतं, त्यांना आता काही शिजवायला लागत नाही. असे 5 मिनिटं ठेवायचं म्हणजे खायला तयारच होते. आता हे paneer tikka masala खायला तयार झालाय. आता हे उतरून चपाती करायला तवा ठेवतो. चपात्या करायला सकाळीच कणिक मळून ठेवली होती. कणिक चांगली भिजली का नाही हे चपात्या मऊसूत लुसलुशीत होते त्या. चपाती टाकायच्या आधी तव्यात जरा तेल सोडायचं आणि मग चपाती टाकायची.
अगं paneer tikka masala लई चांगला झालाय बघ.
म्हणून ते संग खायला गरम गरम चपाती केली ते हो.
हे चपाती बरोबर लई चांगलं लागते हे.
घ्या आणि चपाती, जेवा पोट भरून.